नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राळ्याचा भात कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका ताटामध्ये एक फुलपात्र राळ्याचं तांदूळ घेऊ. याला चांगले स्वच्छ नीट करून घेऊ. यामध्ये भरपूर गारेचे खडे असतात. अशा प्रकारे पाकडून घेऊ. असे पाकडल्यामुळे बारीक रेती खडे पुढे येतात, त्याला काढून घेऊ. तांदूळ चांगले स्वच्छ नीट करून घ्यायचे आहेत. तांदळामध्ये गारेचे खडे बारीक असतात, त्यामुळे स्वच्छ नीट करून घ्यायचे. हा तांदूळ स्वच्छ निवडायला वेळ लागतो, कारण गारेचे खडे असतात. तांदूळ आपला स्वच्छ करून झालेला आहे. एका कुकरच्या भांड्यात घेऊ. एक फुलपात्र तांदूळ घेतलेले आहे. त्यामध्ये पाणी घालून 2 ते 3 वेळा हा तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ धुतल्यामुळे बारीक फुले असतात ते वर येतात, तांदूळ खाली राहतो, त्यामुळे तांदूळ स्वच्छ होतो. आता पाणी काढून घेऊ. बघा यामध्ये किती फुलोरा आलेला आहे. चांगले तांदूळ आपले खाली राहिलेले आहेत. ज्या ज्या वाटीने तांदूळ घेतलेला आहे त्याच फुलपात्राने 2 फुलपात्र पाणी घालायचे आहे. एका फुलपात्रासाठी 2 फुलपात्र पाणी घालायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. कुकरला टोपण लावून 4 शिट्ट्या करून घेऊ. 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपला भात मऊ आणि सुटसुटीत शिजतो आणि मऊ आणि सुटसुटीत मोकळा होतो. आपला फडफडीत भात तयार होतो. बघा आपला भात आता किती छान शिजलेला आहे. याला एका भांड्यात काढून घेऊ. आपला राळ्याचा भात तयार आहे.